ते ठेवा मी.
मस्त येतोय ना, मस्त मॅरिनेशन पण झाले, मसाले चांगले कोट झाले त्याला.
हम्म.
दाखव हे का काळी जाणवी
बस झाला.
अद्रक बस, चिकन मसाला,
अरे हे
लागला.
चिकन बिर्याणी मसाला आहे
बस झाला. पण टाक.
केलेला हा चिकन आहे, तो चिकन टाकून घेऊया आणि त्याला व्यवस्थित फ्राय करून परतवून घेऊया.
टाक पटकन पटकन पटकन.
जवळजवळ दोन एक किलो.
तो उठून तो घे. अरे हा बघ, हाय ना तो बघ. कशाला उठ
टेट वर.
अरे एक नंबर चिकनचे पीस आहेत रे.
पत्रावली दे चाल.
फायनली एक नंबर बिर्याणी आपली रेडी झाली आहे. सुजित आहे, पार्थ आहे, मंथन, अथर्व, निखिल, ओमकार आणि मागे गौरव आहे. आणि आज आपला प्लॅन आहे बिर्याणी करायचं. चला आपल्या इथल्या वेरळच्या नदीवरतीच करायचं आहे. बघूया कसा प्लॅन होतोय ते. चिकन बिर्याणी फुल भारी सीन आहे. वेरळच्या पाऱ्यामध्ये जायचं आहे. वेरळची नदी आहे. लाकडं बिकडे पण आहेत आपल्याकडे, लाकडांची काही कमी नाही, लाकडं तर भेटून जातील. सगळी आपली छोटी गँगच आहे. बघूया काय कसं प्लॅन बनतोय ते. हा आपल्या इथे पाणी आहे पिण्यासाठी, ते थोडीशी आता या यूज करत नाही, त्याच्यामुळे रेती वगैरे जमा झाले. तर एकदा तो क्लिअर केला की व्यवस्थित होऊन जाईल.
तांबे आणलेला आहे ना?
हां हां तांब्या आहे आपल्याकडे.
तांबे आणलेला आहे ना? तांबे बुडेल असा करू यायचं.
हां थोडासा खड्डा मारून ठेव, तो एकदम निवळ होईल तोपर्यंत.
पाणी ओतला पण टाक.
फाटी बिटी जमा झालेत व्यवस्थित. अथर्व कुठे राहिला? अथर्व
आता इथे ठेव.
तांदूळ धुवून घेऊया आता पहिले.
तो फाटे आणतोय.
अर्धे
खेकडा भेटलाय, सोडून दे चल. मोठा झाला तर आपल्याला कामाला येईल पुन्हा. अरे तर आता तांदूळ पहिले धुवून घेऊया आणि ते व्यवस्थित एक एक पंधरा वीस मिनटं तरी पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत आपल्याला. ते पहिले भिजत ठेवून घेऊया. इकडे ओमकार तांदूळ धुवून घेतोय आणि ते लोक तिकडे आहेत, त्यांच्या तिकडे चूल वगैरे बनवायचं काम चालू आहे. आणि हा वेरलाचा पर्याय आहे, मस्त झाड आहे एकदम, सावली पण छान आहे आणि इथला क्लायमेट पण खूप भारी वाटतंय. आणि इथे आपली गँग आहे ती चूल बनवते.
गेला तो तो पान बघू दे.
बनली का रे? बसतोय?
बसल.
आता बरोबर आहे.
बरोबर आहे.
हम्म ठीक आहे.
तिकडे साईडला ठेव, तिथं नसतील जात ना तिथं ठेव.
म्हणजे सुजित आहे, सुजितला आता टोपाला आपल्या लेवन बोलतात ना, लेवल की लेवन, लेवन देऊन घेतोय, म्हणजे जेणेकरून टोप आहे तो काळा नको व्हायला, घासायला आपल्याला जास्त प्रॉब्लेम नाही येणार.
इलेवन.
राख आहे, आपण घरातून भुरी आणले, तिची लेवन लावून घेऊया. आणि इकडे सगळी गँग आहे, पार्थ आहे, मंथन आहे, निखिल आहे,
तिथे तापू दे ना.
पाल्ला देऊ काय?
हे सगळं आपण सामान आणलंय तो आहे. इकडे चूल पण आपली रेडी झाली आहे. तिकडे अथर्व आहे, ओमकार आहे. तांदूळ पण झाले धुवून, आता फक्त चिकन साफ करून घ्यायचं आहे.
प्लॅस्टिक भेट प्लॅस्टिक पिशवी कुठे दिली मी कुणाला तरी?
मोठी माझ्याकडे आहे. काय
हे इकडे ये कान.
चिकन आहे, चिकन आता साफ करून घेऊया.
थांब, बरोबर केलंय. त्याच्यावर पुढे आता पाणी बरोबर आहे.
ना. हो मासू बघ.
दीड किलो दीड किलोच्या वरती चिकन आणलं आहे आपण, जास्त आहे. आणि तांदूळ आहेत. चला
माझी गरज आहे का? चिरगुल तरी पुढे
फायनली चूल चूल पेटलेली आहे व्यवस्थित. गौरवने खूप परिश्रम घेऊन घेऊन चूल पेटवला आहे.
हा इथं बाजूला करा पाला.
आणि आता थोडंसं चिकन वगैरे आहे तो मीडियम पीस करून घेऊया.
कुठं काय माणूस आहे चप्पल
मी ठेव ना.
नेऊ का तुझ्या मदतीला? हो का?
ए या पाण्यात बुक करू नका इथं.
बाहेर एवढा गरम होतोय पण नदीमध्ये एवढा थंडावा जाणवतोय ना, मस्त हवा पण आहे आणि पूर्ण सावली आहे. वातावरण पण एकदम भारी झालं आहे.
इकडे
आणि हा उंबराचं झाड आहे, झाड किती भारी आलं आहे रे, मस्त वाटतंय. पावसामध्ये ह्या नदीला भरपूर पाणी असतो, आता काही काही ठिकाणीच असतो. आणि पावसामध्ये आम्ही ह्याच्यामध्ये खेकडे पकडायला येतो, काळे खेकडे भेटतात
हे बघ एवढं करतो.
तेव्हा फुल पाणी असतं त्याला. हां ठीक आहे कर. चला आता मसाला टाकून घेऊया. पहिला आहे तो
दोन आहेत चिकन मसाला.
हा एक ठेव,
एक बाजूला ठेव.
चिकन मसाला,
एक हा पूर्ण टाक.
चिकन मसाला टाकून घेऊया.
सगळीकडे टाक,
दोन मीटर धर तू. तू बघ काय का आता.
ओके टाक बिर्याणी मसाला.
अरे
सगळी कशा टाक. तो तुझे लक्ष ठेव समोर दे.
आणि आता आलं
इकडे मसाला टाक ना.
आणि आता
लसूण पेस्ट आहे, गरम मसाला आहे तो,
तू टाक,
गरम
तो टाक.
एक ठेवलेला आहे टाक.
मसाला गरम मसाला टाक.
उडू नको त्या टाकू. बॉडी पॉवर कुठं आहे?
तो खाली आहे, खड्डा करतोय जरा.
हा असं टाक सगळीकडे.
पाणी येतो.
टाक हळद.
बस.
बघ अजून
आता आहे तो आलं लसूण पेस्ट राहिली आहे ते टाक.
आणि हे बाकी ना.
आपण घरगुती गरम मसाला आहे, स्पेशल आहे आपल्याकडचा, तो टाक. थोडासा चवीनुसार मीठ टाक त्याच्यामध्ये.
हा आणि हा मसाला टाकू घरगुती.
हां तो पण टाक. टाक. हा लाल तिखट आहे, तसं आपल्याला तिखट हवं आहे तसं टाकायचं, कारण ग्रेव्हीमध्ये पण जास्त येणार आहे.
मीठ दे.
आणि आता काय राहिलं आहे, मीठ टाक थोडंसं चवीनुसार. आणखी थोडंसं ना हा टाक, मीठ टाकून घे. दही राहिलं आहे
टाक सगळीकडे टाक.
आणि आलं लसूण पेस्ट पण टाक.
बस टाक जरासा जरासा टाक.
आणि नंतर त्या ह्याच्यात भातात पण टाकायला
बस.
टाकायला लागते.
हां दही आहे,
दोन्ही टाकायला लागते.
दही दोन्ही टाक, दही दोन्ही लागतील. आता छान मस्त मॅरिनेशन करून घेऊया
डबा टाकू नको
कशाला?
खावा.
आणि एक अर्धा तास ठेवून देऊया, भारी होईल.
त्या वाडक्यात ठेवावी.
पण
आलं लसूणची पेस्ट आहे,
तुम्ही फाटी ठेव बघा.
तो मोठा टोप ठेव तुझी आणि तो ठेवू काय?
फाटी लावू.
हा.
ठेव.
कांदा कापा घे बारीक.
थांब.
कामाची
कांदा कसा काप माहिती आहे का?
उभा म्हणजे राहतो बरोबर.
नाही, उभा केला
टोप ठेवून झालाय.
तेल टाक तेल.
आता टोप गरम होईपर्यंत आपण कांदा वगैरे पटापट कापून घेऊया.
हे हे हा घे, या उलट्या करून काप काप.
लवकर कापून घे.
स्मेल मस्त येतोय ना, मस्त मॅरिनेशन पण झालंय, मसाले चांगले कोट झाले त्याला.
हे सोलून दे त्याला लवकर.
आणि आता कांदे कापायचे आहेत, कांदे कापायचं काम घेऊया करूया.
तू
अर्धा घे टोमॅटो. तर हा तो लगेच त्याला पाहिजे.
कांदा कापून घेतल्याच्यानंतर कांदा टोमॅटो सगळं कापून घेतल्याच्यानंतर आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे. आणि त्याच्या आधी आपल्याला पहिला आहे तो राईस बनवून घ्यायचा आहे. तर पहिला आपण भात बनवून घेऊया ना. जा झाला, हां कांदा परतूया, त्याच्यानंतर मग भात बनवून घेऊया.
नको थांब, कांदा कांदा परतायचा. हो, हॉटेलमध्ये कामाला होतास का?
भारी एक्सपर्ट आहे तो कापायला, भारी कापतोय.
नाकात वास गेला.
कांदा पण कापून झालाय. इकडे
ते टोमॅटो असं
कापली सगळे.
टोमॅटो कापतायत,
येस.
ते भाजून घेऊया.
या अजून काय कापायचं आहे?
मी पण शॉर्ट घेतो.
थोडे
तुम भात भात
ठीक कुठे को
दाखव, हे का काळीज आणि कलेजी पेटा भाजून घेतलेला आहे, भारी आहे. याची टेस्ट भाजलेली एक नंबर लागते. ठेवून द्या, आपण नंतरला खाऊया.
अनु भरता.
तो बघ, टोप गरम करून घेतले आपण आणि त्याच्यामध्ये आता डायरेक्ट पहिला कांदा आहे तो परतवून घ्या, जेणेकरून मग तेल आहे तो खूप कमी लागेल.
नॉर्मल टोमॅटो जास्त नॉर्मल यायला पाहिजे.
हा तो तेल दे इथं. तेल दे.
हे राजिका कापून नंतर लाल झाले होते.
तेल दे. आता एवढीच काय रे?
हा तोडू काय? गोरदान टी शर्ट ठेवलाय तो.
तू तिथे कुठे ठेवलं सांग का?
टाक.
हात बाजूला करतो. वर पर तेल येईल उपयोगाला.
हा बस.
बस बस द्या बा.
खाली येतोय एकाची भरले बा.
एक नंबर पिसा हा, एक नंबर लागतो.
काय दुसरी
भाजलेला चिकन एक नंबर लागतो ना. काळीच खाल्ला ना रे.
दे. दे.
मस्त.
आणि हा फिल्डर इकडे बसलाय, मस्त जागा भेटली बसायला.
त्या एक दे चांगला दे. बाबा घेतलास तू दे.
कालीच आहे.
तिकडे ये. मला चालेल चालेल, तू दे बार.
आणि ह्यांचे काल काळ काळजावरून भांडणार आहे त्या दोघे जण.
दे मला.
अरे हे बघ, अरे थांबा जरा आगे.
चालला.
चला, अरे एक कोंबडी, एक कोंबडीला काय दहा काळीज असतात का?
निक्की बाजूला काय
माझ्या
कांदा आहे तो कांदा पण आपला आता चांगला ब्राऊन झालाय.
इकडे दे ना, इथं तिथं काय.
आता कांदा आपण परतून घेतलाय, कांदा काढून तर सेपरेट बाजूला करूया.
ए ती प्लेट
ए गौरा, आपण
ए प्लेट आण रे.
ताटली दे, घे.
दोघं घेऊया.
ए ते प्लेट कुठे आहे?
प्लेट मार, प्लेट मार.
कुठे कुठे बसले तरी बाबा जागा करून. आणि या उमरावरती बसायला जागा पण भारी आहे.
खाली करून काढलं त्याचं.
खतरनाक व्ह्यू आहे रे इथला, मस्त आहे.
गौरा घे.
नको परत का हवाय तो टाकतो टाकतो.
दोन मेन आचार्य आहेत, ओमकार आणि सुजित. आता ह्याच्यामध्ये खडा मसाला टाकून घेऊया थोडासा.
तू चेत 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 पत्ता का?
हो हो.
जाडी वेलची आहे, छोटी वेलची आहे, अजून बारीक वेलची आहे.
आता घे.
दुसरं दालचिनी टाकली आपण. आणि जायफळ काय काय आहे रे सगळं, हां हे सगळं
तुझी तेज पत्ता.
लवंग बिवंग सर्व आहे.
लवंग वगैरे आहेत, काळी मिरी आहे. तेजपत्ता तो फ्रेशवाला टाक ना, ताजा आणलाय तो. आपल्याकडे ताजा तेजपत्ता पण आहे. दालचिनीची पानं तर ते पण आपण टाकून घेऊया.
तुकडं करू का रे?
नको टाक अख्खे, चालेल.
नको, आक आकच टाक. जर चालणे टाकते यातल्या.
तेजपत्ता तर आपल्याकडे फ्रेश आहे, झाडच आहे.
चालणे टाक जास्त करून, दोन तीन टाक.
बस.
तान्या नाही आहेत.
स्टार फूल नाही का?
चालणे नाही.
लिंबू पिळून घ्यायचा आहे. अर्धा लिंबू आपण याच्यामध्ये पिळून घेतोय.
बस झाला चल.
मीठ टाकून घे थोडासा,
इकडे दे, टाकू नको.
बस झाला चल.
मीठ टाकून घ्यायचा आता थोडासा.
हा एवढं सांगितलं
आणि चांगली एक पाण्याला आता उकळी येऊन घेऊ दे. हा चवीनुसार थोडासा टाकायचा आहे, कारण त्या ग्रेव्हीमध्ये पण मीठ येईल ना परत. बस झालं मीठ. आणि वरती झाकण मारून घे.
दे झाकण दे. आता
ते तिकडे खाली पाणी आणायला गेलेत. अजून एक अर्धा तास लागेल आपल्याला की रेसिपी रेडी होईल. आणि आता त्याच्यावरती झाकण लावून घेऊया आणि चांगली एक पाण्याला उकळी येऊ दे. मग आपण त्याच्यामध्ये जो आपला अर्धा तास भिजत ठेवलेले तांदूळ आहेत ते तांदूळ टाकायचे.
पाठी का पाठी का.
आता उठतंय.
चला उकळी आली आता. आता आपण मस्त तांदूळ टाकून घेऊया. सावकाश रे,
हातान काही वाप
गरम आहे रे तो. ठीक आहे घे. आणि एकदा ते झाऱ्याने फिरून घे व्यवस्थित. आता एक हल्ली दहा मिनटं आपल्याला पूर्ण शिजवून नाही घ्यायचं. हल्ली दहा मिनिटाच्या आतमध्ये, दहा मिनटं पण खूप जास्त झाले, दहा मिनिटाच्या आतमध्ये
हे धारा नको
ऐंशी ते नव्वद टक्के भात होईल. मग काढून घेऊया.
कसं तो जरासा पडणार आहे.
नाही, तो नाही बोलत आता, तो सांडल.
तो पाणी आपोआप बाहेर पडेल का नाही बघ.
दा बाजूला हो. तो तिथे टाकेल ना पावल्यासारखी झालेली गोष्ट.
म्हणून परात सांगत होतो घ्यायला.
बस बंद कर, बंद कर, बंद कर.
तो तिकडे पत्रावली करतोय.
टाक.
अजून काय बाकी आहे?
आता आपल्याला भात तर आपला बनवून झालाय.
कांदे.
आता आपण चिकनची ग्रेव्ही बनवून घेऊया.
आण पटकन.
कांदा कसा ठेवला?
तेल मस्त टाकून घेतलंय. तेल टाक अजून, तेल कमी पडेल.
तेलाची बॉटल कुठं?
बस तेल झालं टाकून. तेजपत्ता, कांदा, बस थोडा ठेवून दे. टाक अजून. हां हां थोडा ठेवून दे, आपल्याला तो नंतरला लागेल. मस्त परतवून घेऊया.
टोमॅटो आणू काय?
हां टोमॅटो पण आण, सगळं टाक, अद्रक, टोमॅटो. ग्रेव्ही बनवून घेऊया आता.
दे असं. दे.
अद्रक कुठं आहे?
कोथिंबीर नको आधी टाकू, कोथिंबीर नंतर टाक, कोथिंबीर नंतरला.
टाक थोडं. बस.
बस झाला.
अद्रक बस,
अरे हे काय अद्रक कापले का काय कापले?
बस झालं.
एवढा जाड.
म्हणजे काय नाही झाला मसाला.
अरे हा टाक चिकन मसाला,
मला वाटतं पाठी काहीतरी हाय, मी कुठं गेलो.
लागला.
मग
काय लागला?
बिर्याणी मसाला थोडा टाक, थोडा ठेव. चिकन बिर्याणी मसाला आहे, बस थोडा ठेवून दे. गरम मसाला टाक.
गरम मसाला सगळा टाकू? बस झाला. हा
हा तो पण टाक, तिखट मसाला आहे,
बघ
सगळा टाकू?
थोडासा टाकतो पण.
तुझ्या हिशोबाने टाक.
मस्त कलरसाठी टाका अजून थोडंसं, चालेल.
बस
बस, आपला घरचा मसाला आहे तो पण टाक व्यवस्थित.
बस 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 बस.
आता ग्रेव्ही झाली की रेडी. तो तिकडे पत्रावळी बनवतोय, हे सगळे वाट बघतायत.
हळद टाकू काय?
हळद टाक थोडी, टाक सगळी हळद.
हे एवढीच आहे.
हळद कमी पडली.
बरोबर आहे.
नाही, त्याच्यामध्ये मॅरिनेशनला टाकली आहे ना आपण.
हां
हा गरम मसाला आहे घरचं. स्मेल भारी येतोय, सुगंध भारी येतोय, एक नंबर बनणार आहे.
हो.
आणि आपला घरी बनवलेला लाल तिखट मसाला आहे तो पण टाक. ऑलरेडी आपण मसाला टाकला त्याच्यामुळे हा पण थोडा जास्त नको टाकू. टाक टाक अजून, टाक अजून थोडा, बस.
बस बसाला पुढच्या आली फेक ती.
आलं लसूण पेस्ट. धूर झालाय, डोळे झोंबायला लागलेत ना. फिरून घे, फिरून घे, चल पटापट.
हे सुजित गेला गेला घरात.
जेवायला गेला असेल.
मीठ टाक चवीनुसार,
थोडा.
थोडासा मीठ. मीठ टाकलं ना की कसं ते व्यवस्थित शिजतो ना, मग ग्रेव्ही व्यवस्थित बनते.
बस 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 बस.
बस बस, फिरून घे गौरव. सगळेच आपले कुक आहे तिकडे, त्याच्यामुळे असं पर्टिक्युलर कोण एकटा बनवतोय असं नाही, सगळ्यांनी थोडी थोडी कामं केलेत वाटून.
आम्हाला काय डोलं आहेत.
व्यवस्थित शिजले आता, मस्त कलर पण मस्त आलाय.
कांदा टाकू काय अजून जरा?
कांदा थोडासा टाक आणि तेल टाक थोडासा
थांब.
बस.
बस बस बस.
नको कांदा बस झाला.
टाक. आता आपण मॅरिनेशन केलेला हा चिकन आहे, तो चिकन टाकून घेऊया आणि त्याला व्यवस्थित फ्राय करून घेऊ, परतवून घेऊया.
टाक पटकन पटकन पटकन. हेडलं
जवळजवळ दोन एक किलो, दीड दोन किलोच्या पेक्षा जास्त, दोन किलोच्या आसपास होता चिकन.
टाकलं.
व्यवस्थित परतवून घे. वाट बघतायत कधी होतंय सगळेजण. आता भुका पण लागल्यात ना, सगळ्यांना भूक लागलीत.
सर्वांच्या तोंडाला पाणी लागलं. सर्वांच्या तोंडाला पाणी येतंय.
हम्म, पाणी सुटलंय आता. स्मेल मस्त आला आला रे त्याचा.
आता इसको कमी पाहिजे राजूदा.
हा? थोडासा टाक, बस बस बस, फिरून घे. आणखी थोडासा टाक,
टाक थोडा.
बस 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 बस, फिरून घे ते.
फिरव.
मस्त कलर आलाय, एक नंबर कलर कलर आलाय. आणि टेस्टला पण एक नंबर होणार आहे.
तुम्ही पण करा घरात.
हा आपण भात काढून घेतलाय, थंड करायला ठेवलाय. हे ऐंशी ते नव्वद टक्के भात आपण शिजवून घेतलाय आणि छान शिजलाय पण, आणि सुट्टा पण झाला एकदम. आणि तिकडे आता चिकनमध्ये टाकायचं आहे की आपली रेसिपी रेडी. उघड. अरे एक नंबर, ग्रेव्ही पण मस्त झाली आहे, सुगंध पण एकदम भारी येतोय. आणि आता ऑलमोस्ट झाले, एक पाच मिनिटं हार्डली लागतील. चिकन पण शिजलं आहे, फिरून घे. अरे भारी वाटते रे.
अरे बघू ना आपण दादा.
असेच पाव किंवा भाकरी असेल तरी खाऊ शकतो ना, जबरदस्त झाली आहे.
मग आणतो ना नंतर
स्वतः उठून तो घे. अरे हा बघ, आहे ना तो बघ. कशाला उठ
ग्रेव्ही आहे, ग्रेव्ही रेडी झाली आहे. आता सेपरेट काढूया लेअरिंगसाठी.
बघ बघ भूर बघ कुठून जातो ते बघ.
एवढं बस झालं ना रे,
रस्ता काढायचा फक्त.
तुझं काम करतो.
बस कर. आता लेअरिंग करून घ्या भाताची.
वा वा वा.
जाम दूर झालाय.
सगळ्यांनाच का वापर?
हाय हे एवढ्या टोकात येईल सगळं. भात सुकला ना जास्त.
मंथन पाहिजे. ओम देवा देवा ओम देवा देवा ओम
थोडा थोडा कांदा टाकून घेऊया
मगापासून काय कापायला
धनिया,
कोथिंबीर इथं टाकायला
आणि कोथिंबीर टाक,
कोथमीर, कोथमीर.
हा टाक, सर्व टाक.
नंतरला टाकायचं ना पुढच्या पुढच्या लेअरला.
तू बोला हो, तू बोललास ना, बस झाला.
दोनच लेअर होती.
कोथिंबीर
सात जण आहोत, आठ जण.
बस.
स्टेट वर.
हां बस. ए तू बिर्याणी मसाला आण, थोडं थोडं टाकून घेऊया.
त्यांचा आत्मा नुसतं फडफडतंय.
टाक सगळा.
हा बरोबर येतोय प्रत्येकाला एक एक.
जरासच आहे
चिकनची ती लावून घेऊया.
सगळा टाकायचा ना?
हां झालं.
ते, जरासच आहे त्या पाण्यामध्ये.
सुचित बोलते कधी होतोय, कधी खातोय, लय भूक लागली आता.
लय
आणि कधी घरी जातोय.
आम्ही ती पप्पी कधी घेतोय?
अरे लांब थांब.
दिसायला तर एक नंबर झालाय आणि टेस्ट पण एक नंबरच होणार आहे.
हे जरा थांब तिकडे ना. त्याला.
कचकच कांदा कापताना बोटावर थोडीशी कापली, हाताला चटका लागला ते मी कढई
आता सेकंड लेअर आहे ती टाकून घेऊया आपण.
अहो उत्तर टाकू काय असं होतो सगळीकडे.
तापवली.
नको नको,
तुमच्यासाठी स्पेशल केवढं.
ठीक आहे. आता कांद्याची लेअर आहे शेवटची.
काय सगळं
कांदा शाप टाकून घ्यायचा पूर्ण.
मिनिटात वेट करा, नंतर भेटू पुढच्या व्हिडिओ.
चला
कोथिंबीर पुरलीच नाही.
हे म्हणतो
बिर्याणीला आता एक शेवटचा आपण दम देऊया. हे काम फिनिश. पाच मिनिटं लागतील हार्डली आणि मग आपण जेवायला रेडी.
इकडे माणसांना दाखवतो.
कधीपासून वाट बघतायत सगळेजण. पाच मिनिटं झालेत आणि आता आपण साईडला काढून बघूया.
असा फुटल.
बिर्याणी आता रेडी झाली आहे.
कशाला आंबा होईल ना कशाला तरी.
काढ बाजूला. अरे एक नंबर झाली आहे.
हे पूजा नाही कुठे
चला आता उतरवून घेऊया आणि खायला घेऊया.
आण चल
हे इकडे ऑलरेडी रेडी पण झालेत, तयारीत आहेत सगळेजण.
आणि पत्रावळी.
मरून घ्या
हा ये,
ए निखिल, तिथून एक पान दे मला. म्हणजे ते सगळं येते. इथं बसतो मी मस्त पैकी. मला तिथेच
त्या खड्ड्यात ठेवू काय रे?
हा ठेव इथे.
ठेव.
ती चप्पल बाजूला करू ती.
हे माझी चप्पल तुला ठेव.
हा बस, झाकण बाजूला घे आता.
थांब नीट बसू दे तिला.
हा
आई चप्पल ती चप्पल होईल जलल.
चप्पल ती तिकडे
हा बस, एक नंबर झालाय. अरे एक नंबर चिकनचे पीस आहेत रे.
पत्रावली दे चाल.
हे इथंच आता कसा नाही
कर साईड साईडने असं व्यवस्थित फक्त फिरून घे, मिक्स करून घे.
समजून घ्या आता, भांडणा बिडणा काय नाही. उडाव आता तरुणला काढून ठेव पहिला.
थांब रे.
संपणार नाही रे.
फायनली एक नंबर बिर्याणी आपली रेडी झाली आहे.
टॅमॅटो पण द्यायला लागतील ना? किती द्यायचे
पहिला छोट्या पोरांना. आता छोटी मोठी गेली.
दादा? प्रत्येकाला एक एक.
वाट बघून बघून फायनली बिर्याणी रेडी झाली आहे. तर कधी ताटात पडते पानावरती आणि कधी स्टार्ट करतोय असं झालंय. बघा रे, टेस्ट करून बघा कशी झाली.
मग काय
पहिले दोघांना चान्स भेटले टेस्ट करायचं. नक्की एक नंबर ना?
हो हो.
हा चल पुढच्यांना वाढून घे.
ही ठेव, हिच्यावर ढाकण ठेव.
चला फायनली बिर्याणी रेडी
घे घे. काय ठेवू?
ओंकार मीठ ओंकार मीठ.
झाले आणि आता सगळेजण जेवायला बसलेत. कशी झाले रे? एक नंबर झाले.
एक नंबर.
हो नंबर. वास भारी येतोय.
ठीक आहे थांब. चला सगळेजण जेवायला पण बसलेत आणि बिर्याणी एक नंबर रेडी झाले.
हे घ्या.